या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकांसाठी नुकत्याच जाहीर झालेल्या प्रभाग आरक्षणामुळं कोल्हापूरमध्ये महिला राज प्रबळ होण्याची चिन्हे दिसत आहेत. अनेक महत्त्वाचे प्रभाग महिलांसाठी राखीव ठरवल्यामुळं शहराच्या राजकारणात महत्त्वाचे नेतृत्व अधिक बळकट होणार आहे. या पार्श्वभूमीवर विविध पक्षांनीही महिला उमेदवारांचा शोध वेगात सुरू केला असून महिला राजकारणाला नवी दिशा मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. महापालिकेच्या संरचनेत यंदा महिलांसाठी राखीव प्रभागांसाठी संख्या लक्षणीय वाढली आहे. त्यामुळे अनेक वरिष्ठ नेत्यांच्या पत्नी, मुली तसेच सामाजिक कामातून पुढे आलेल्या नवनव्या महिला चेहऱ्यांना राजकीय व्यासपीठ मिळण्याची संधी निर्माण झाली आहे. काही प्रभागात तर काटेकोर 3-3 महिलांमध्येच स्पर्धा रंगण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आरक्षण रचनेमुळं निवडणुकांची समीकरणे पूर्णपणे बदलली असून अनेक विद्यमान पुरुष नगरसेवकांची प्रभागे बदलण्याची गरज निर्माण झाली आहे. त्यामुळे नव्या महिला नेतृत्वाला संधी मिळणार असून प्रभागातील स्थानिक महिला कार्यकर्त्यांची मागणीही वाढली आहे. सामाजिक संस्था, बचत गट, तरुण महिला, उद्योजक आणि शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत महिलांनाही या संधीबाबत उत्सुकता आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते महिला आरक्षणामुळं प्रशासनात संवेदनशीलता, नागरिकाभिमुखता आणि पारदर्शकता वाढण्याची अपेक्षा आहे. पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य, सुरक्षा, कचरा व्यवस्थापन यासारख्या शहराच्या मूलभूत प्रश्नांकडे महिला प्रतिनिधी अधिक गांभीर्याने पाहतील अशी नागरिकांची धारणा आहे. परिणामी आरक्षणाच्या नव्या बदलांमुळं कोल्हापूर महानगरपालिकेत महिला राज अधिक दृढ होण्याची शक्यता निर्माण झाली असून निवडणुका रंगतदार होणार हे मात्र निश्चित.